Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पहा आपला आवडता कार्यक्रम पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. आणि मित्रांनो, आज मी अत्यंत एक आनंदामध्ये हा दुपारचा व्हिडिओ करत आहे मित्रांनो, खास आपल्यासाठी, कारण आज मी अजितदादांचा फॅन झालो. आता तुम्ही म्हणताल हे आली लहर केला कहर हा काय प्रकार आहे, कारण आपला बहुतेक व्हिडिओ हा सकाळी पडत असतो, पण आज मला दुपारीच लहर आली. मी ऑफिसमध्ये आज माझ्या ऑडिओ स्टुडिओमध्ये लातूरच्या, आणि आजचा जो दिवसभरातला अजितदादांचा बीडचा कार्यक्रम आहे, बीडचा दौरा आहे, मला रावलं नाही मित्रांनो. मला वाटलं आता तुमच्याशी आता बोलल्याशिवाय मला चैन पडणार नाही, कारण आली लहर केला कहर. आज दादा बहुतेक माझा अंदाज आहे, अजितदादा म्हणजे आमचे दादा म्हणजे अजितदादा बहुतेक औरंगाबादला गुलमंडीवर इमरती खाऊन आले काय की बुवा. आज आज बाती नाही करणे का, त्यांनी आल्या आल्या सगळ्या त्या बीडच्या अधिकाऱ्यांना फायलावर घेतलं. विमानतळावरच उतरल्या उतरल्या ज्यावेळेस ते पुष्पगुच्छ हार घेऊन जे पब्लिक मध्ये आली आणि पहिल्या सुरू त्यांनी एकदम सर्व अधिकाऱ्यांना धारावर धरलं की ही काय बेशिस्त आहे, ही कशी बेशिस्त आहे, मी एवढे दौरे करतो पण एवढं बेशिस्त मला कधी दिसत नाही. दादा आता तर तुम्ही बीडमध्ये लक्ष घालताय, अजून बीडच्या जेवढं तुम्ही आज जाताना तेवढं तुम्हाला अजून काय काय इथं शिस्तीत चालतंय सगळं कळायला लागेल. पण माझा अंदाज आज असा आहे की अजित दादा आज एक वेगळ्याच मूडमध्ये आहेत. मग कदाचित त्यांनी धनंजय मुंडेंना सांगितलं की आज आपला मूड बरोबर नाही आहे, तुम्ही आता आज आराम करा, काहीतरी तब्येत म्हणा काही म्हणा, पण आज मला आज कार्यकर्त्यांना फायद्यावर घेऊ द्या. मला आज अजितदादाचं सगळ्यात मोठं एक वाक्य पटलं की राख माफिया भूमाफिया मी याचा मी त्याचा हे आता चालणार नाही. त्यांनी सांगितलं मी अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना मी सूचना केलेल्या आहे की कोणी जरी कार्यकर्ता नाव सांगून, मग ते धनंजय मुंडेंचं नाव सांगून असो, मग ते पंकजाताईंचं नाव सांगून असो, मग ते सूर्यदासांचं नाव सांगून असो, मग तो अजितदादांचं नाव सांगून असो, जर काही चुकीचं काम करत असेल त्याला टायर मध्ये घालून तुडवा. बहुत बढिया अजितदादा साहेब, आज हमने आपको मान लिया. काय आज आज मनातून मला तुमचं कौतुक करावं वाटेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजितदादांनी काय सांगितलं की राख माफिया, भूमाफिया, हे सोट्या गोट्या संभळ, हे आका बोका आता इथं काही चालणार नाही. आता इथं गुंडगिरी घाल मी चालू देणार नाही. आणि आणि जो काही आता विकासाचा मी निधी देणार आहे त्या विकासाच्या निधीमध्ये जर फक्त रोड न करता जर कोणी बिल उचलली रे उचलली की मी त्याला मातीत घालणार. अरे बापरे, आज क्या बात आहे. आज खरंच अजितदादा सल्यूट आहे आपल्याला. कारण आजचं जे अजितदादांचं मला एकंदर रुबाब एक जे असा पाहिजे महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री, बरोबर आहे का नाही? कारण अजितदादांनी आज दाखवून दिलेलं आहे की अजितदादा ही काय पॉवर आहे, काय चीज आहे. आणि सगळ्यांना त्यांनी आज फायद्यावर घेतलेलं आहे. आज त्यांच्या त्या मीटिंगमध्ये अजून सुद्धा मीटिंग चालू आहे मित्रांनो, तर ते सर्वांना फायद्यावर घेतात, प्रत्येक गोष्टीत त्याच फायद्यावर घेत आहेत. कारण अजितदादांनी सांगितलेलं आहे की मला हे कामं या या वेळेत पूर्ण पाहिजेत, इथं कोणताही भ्रष्टाचार चालणार नाही. त्यांनी तर एवढं सुद्धा सांगितलेलं आहे की पक्षात कार्यकर्ता घेताना त्याची पूर्ण खात्री करा, त्याचं चारित्र्य तपासा, जर तो कार्यकर्ता चारित्र्य संपन्न असेल तरच त्याला आपल्या पक्षात प्रवेश द्या. एवढंच नाही तर हेही सांगितलंय, निर्व्यसनी राहा. हसायला काय झालं तुम्हाला? हसता काय? अहो खरं सांगतोय, दादानी सांगितलंय की कुणीही व्यसन करायचं नाही, व्यसनी राहायचं नाही, कुणीही व्यसन करायचं नाही, नाहीतर तुमची माती होणार आहे. हा एक चांगला उपदेश तरुणांना दादानी केलेला आहे. आणि दादानी हे स्टेजवरून सांगितलं की हा उपदेश तरुणांना आहे, स्टेजवरच्यांनी काय करायचं ते करा. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, हा झाला विनोद. पण तुम्हाला एक सांगतो, आज दादा मला एक प्रचंड वेगळ्या मूडमध्ये दिसले. आजचा जो दादांचा एकंदर रुबाब आहे, आजचं जे दादांचं बीडमधला वावर आहे, आज आज आम्हाला सुद्धा प्रश्न पडला होता की दादा काय बोलणार, कारण एवढं सगळं प्रकरण गाजतायत, एवढे स्कॅन्डल्स बाहेर येत आहेत, एवढे प्रकरण बाहेर येत आहेत, एवढे घोटाळे बाहेर येत आहेत, एवढे राख माफिया, भूमाफिया, भूखंड माफिया, वाळू माफिया, हे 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 माफिया माफिया ऐकून दादाचं डोकं सुद्धा गरगरायला असेल.
आणि दादांनी एकच सांगितलेलं आहे, आता इथं सगळं हे बंद. आता बीडमध्ये त्यांनी तर मला अजून खूप चांगलं वाटलं की दादांनी एक चांगलं सांगितलं की यापुढे ज्यावेळेस मी दादा येतील त्यावेळेस एक बुद्धिवंतांचा मेळावा ठेवा. म्हणजे बीडमध्ये काही चांगले लोक नाही आहेत का? बीडमध्ये सुद्धा डॉक्टर्स आहेत, बीडमध्ये सुद्धा इंजिनियर्स आहेत, बीडमध्ये सुद्धा व्यापारी आहेत, बीडमध्ये सुद्धा आध्यात्मिक लोक आहेत, बीड ही सुद्धा संतांची भूमी आहे. म्हणून या बीडच्या सुद्धा चांगल्या लोकांना दादांना चर्चा करायची आहे आणि दादांना समजून घ्यायचं की आता तुम्हाला काय अपेक्षा आहे दादांकडून. दादा, आम्हाला बीडकरांना एकच अपेक्षा आहे, इथला गुंडा राज संपवा. हे बीडकर, ही बीडची पुढची पिढी तुम्हाला पिढ्यान पिढ्या आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत हे बीडमधली गुन्हेगारी, जोपर्यंत बीडमधला दहशतवाद, जोपर्यंत बीडमधला जातीवाद आणि जोपर्यंत बीडमधले ही माफिया राज, आणि आजकाल हे शेमडे शेमडे पोरं गुटक्याने पुढे खिसे भरलेले असते, जिपऱ्या काय वाढवतात आणि ते गाड्या उडवत बापाच्या जीवावर ऐश करत आणि सगळे सगळे नंबर दोन धंदे, सगळे काळे धंदे, सगळे माफिया, सगळे गुंडा राज. म्हणजे हे बीड, ज्या बीडचं स्वप्न दादाने आता बघितलंय ते जर पूर्ण करायचं असतं तर दादांना हा तोरा कायम ठेवावा लागेल. हे एका दौऱ्यात येऊन एवढं सबभाषण देऊन दादांना नाही चालणार. दादांना कायमस्वरूपी या बीडकडं असंच लक्ष दिलं तर मला आता आशा वाटायला लागली मी बीडकरांनो की आता तुमचे दिवस पालटल्याशिवाय राहणार नाही. ह्या हत्येचं, या हक्काचं, या ह्यांचं काय व्हायचं ते होईल, जे न्यायानं न्याय कायद्यानं व्हायचे ते होईल. कोण सुटणार, कोण वाचणार, कोण कोणाला वाचवणार का, कोण कोणाला अडकवणार का, कोणाला व्ही I P treatment आहे. आणि अजितदादांनी लक्ष दिलं पाहिजे की खरंच वाल्मिकराला बीडच्या जर बेड बीड माझं तर अजितदादांना एक सांगणं की दादा तुम्ही जेलमध्ये एक चक्कर मारून या, तुम्ही बीडच्या जेलमध्ये जाऊ एक चक्कर मारून या आणि खरंच बीडमधले सगळ्या फायली तपासा त्या जेलच्या, खरंच सगळ्यांचे फोनचे सीडीआर तपासा, कोण कोण कैदी आहेत, ते काय काय उद्योग करायला तिथं, याचे सगळे माहिती घ्या. दादांनी जर मनावर घेतलं तर दादा हे काही करू शकतात. आज बीडमध्ये येऊन दादांनी दाखवून दिलेले मित्रांनो. आणि खरंच आज बीडचा जो दादांचा दौरा आहे, अक्षरशः मला अनेक फोन आले दुपारपासून आज की दादा आज अजित दादा तुम्हाला कसे वाटले? मी म्हणलं आज मी अजित दादांचा फॅन झालो. का झालो? तर अजित दादांचा जो आजचा रोखटोक स्वभाव, नाही चलेगा इथं हे. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की तुम्ही हार घालू नका, माझ्या पाया पडू नका, म्हणजे अजितदादांच्या पाया पडू नका, नमस्कार करा फक्त, पाया कशाला पडायचंय? हा बरोबर आहे का नाही? लाचार कशाला होत आहे, स्वाभिमानानं जगा.
कोण सांगतंय? अजितदादा. कुणाला? बीडच्या तरुणांना हा उपदेश आहे आणि हा फार महत्वाचा उपदेश आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. लाचार होऊ नका, कुणाच्या पाया पडू नका, कुणाला हार तुरे घालू नका, कुणाला टोप्या घालू नका. सरकारला टोपी घातली तरी चालेल, मग त्यांनी सांगितलं सरकारला घालू नका, अजितदादाला घालू नका. त्यांनी सांगितलं की आता इथून तरुणांनी सुधारलं पाहिजे, चांगल्या कार्यकर्त्यांनी पक्षात आलं पाहिजे, बुद्धिवंतांनी पक्षात आलं पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेस जेवढी वाढवता येईल तेवढा वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आजचं मला दादा खरंच आज मला तुमचं कौतुक करावं वाटायला लागलं. आज दादांनी तोंड भरून शरद पवार साहेबांचं कौतुक केलं, म्हणजे चुलत्याच्या कृपेनं आमचं सगळं बरं चाललंय. अंडरलाईन, चुलत्याच्या कृपेनं आमचं सगळं बरं चाललंय. दादा तुमचं आणि तुमच्या चुलत्याचं सगळ्यांचं बरं व्हावं आणि तुमच्या नंतर बीडकरांचं बरं व्हावं, तुमच्या नंतर महाराष्ट्रांचं बरं, आधी तुमचं बरं होऊ द्या. आमचं तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही ज्या गुन्हेगारांना पाठीशी घालतायत, संतोष देशमुखच्या हत्येच्या प्रकरणात जे सह आरोपी आहेत त्याचा जाब तुम्ही तिथल्या यंत्रणेला विचारा की त्या सह आरोपीचं काय केलं. आज संतोष देशमुखच्या बंधू धनंजय देशमुखांनी अजितदादाची भेट घेतली, दहा मिनिटं अजितदादांना वेळ दिलाय, अजितदादांनी वेळ दिला धनंजय देशमुखला आणि समजून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही मला रीतसर लेखी द्या, मी यावर नक्कीच कारवाई करीन. बघूया अजितदादा खरंच सगळ्यावर कारवाई करतात का, कारण धनंजय देशमुखचं एकच मत आहे की याच्यामधून कोणी गुन्हेगार हा सुटला नाही पाहिजे. अजूनही वाल्मिक कराडची बी टीम ही कार्यरत आहे, त्यांचे सुद्धा अजूनही तेच धंदे चालू आहे. याच्याकडे लक्ष धनंजय देशमुखने दादांचं आपल्याकडे वळ वेधलेलं आहे. आणि आता पाहायचं मित्रांनो की दादा काय करतात, दादाचा वादा. हम्म आज दादांची दादागिरी आहे बीडमध्ये, आजचा दिवस हा अजित दादांचा आहे आणि दादांची दादागिरी, आकांची डोकेफिरी. कसं वाटलं? योग्य वाटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.